वर्धा परभणी जिल्ह्यामध्ये संविधान शिल्पेचा अपमान करण्यात आला. त्या विरोधात दहा डिसेंबर रोजी निषेध मोर्चा काढण्यात आला होता. त्यामध्ये काही युवकांना जेलमध्ये टाकण्यात आले होते. यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी कोठडीमध्ये मृत्यू झाले होते. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोपींना शोधून यावर कडक अशी कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन निर्माण सोशल फोरमचे पदाधिकारी व कार्यकर्ते भीमसैनिक यांनी सोमवारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील परिसरात मोठं आंदोलन केलं. माजी नगराध्यक्ष नीरज गुजर, मनोज डॉक्टर, सचिन पावळे कांबळे, अमित देशभरतार, कपिल चंदनखेडे, सतीश इंगळे, धीरज डोंगरे, शेख सलीम, रवींद्र कांबळे, संतोष नाकले, आशिष सोनटक्के, राजपाल मेश्राम, प्रशांत भित्रे, किशोर खैरकार, आशिष थुल, विशाल मानकर, बाबाराव गोडघाडे, महेंद्र खैरकार, बाबाराव खैरकार, सुमित थुल, विशाल भगत, अमोल तेलंग, दिलीप पाटील, भगवान वनकर, पद्माकर मुन, सचिन गोटे, किशोर कांबळे, राहुल कांबळे, प्रशांत पुनवटकर, दिनेश लोखंडे, महेंद्र नाईक, कवडू ढेंगरे, जयेश वाघमारे यांची उपस्थिती होती. आवाज वर्धा की गणेश भूतळा.